नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गजानन आणि तुम्ही बघत आहात Gajananvlogs. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे Maharashtraतील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असणारे म्हणजे चांदवड येथील रेणुका मातेच्या दर्शनाला. आता मी एक्झॅक्ट उभा आहे चंद्रेश्वर महादेव येथे. माझं रेणुका मातेचं दर्शन हे झालेलं आहे. आता आपल्याला चंद्रेश्वर महादेवाचं दर्शन करून इच्छापूर्ती गणेश यांचं दर्शन करायचं आहे. तुम्हाला मी दाखवतो, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. तिकडे बघा, ते इच्छापूर्ती गणेश आहे आणि इकडे खाली खाली होतं रेणुका मातेचं मंदिर. ते दर्शन करून आपल्याला झालेलं आहे. इकडे खाली दिसत असेल तुम्हाला ते मंदिर, ते रेणुका मातेचं मंदिर आहे. तिकडे इच्छापूर्ती गणेश आहे आणि इकडे इकडे आहे चंद्रेश्वर महादेव. तर यांचं आपण दर्शन करू आणि व्हिडिओ कंटिन्यू करू. Maharashtraतील देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असणाऱ्या Nashik जिल्ह्यातील चांदवडमधील रेणुका माता आणि नांदेडच्या माहूरगडची रेणुका माता एकच. चांदवडमधील हे प्राचीन रेणुका मातेचं मंदिर जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. ही माता दिवसभरातून 3 रूप बदलते, बालरूप, तरुण, वृद्ध अशी भाविकांची श्रद्धा आहे. मुंबई आग्रा महामार्गावर Nashik जिल्ह्यातील चांदवड येथे तामकडा डोंगराच्या कुशीत रेणुका मातेचे हे स्थान आहे. मंदिराबाहेरील प्रांगणात 2 दगडी दीपस्तंभ, तुळशी वृंदावन, यज्ञकुंड, तीर्थ तलाव आहे. मंदिराबाबतची आख्यायिका अशी की रेणुका माता ही ऋषी जमदग्नी यांची पत्नी तर भगवान परशुराम यांची माता होती. ती रोज पतीस नदीवरून पाणी आणून देत असे. एक दिवस रेणुका मातेला येण्यास उशीर झाला. ऋषी जमदग्नी यांनी अंतर्मनाने पाहिले असता रेणुका माता नदीवरील राजा आणि राणी यांची जलक्रीडा पाहण्यात दंग झालेली त्यांना दिसली. रेणुका मातेची या कृतीचा जमदग्नी यांना भयंकर राग आला व त्यांनी पुत्र परशुराम यांना माता रेणुकाचा वध करण्याची आज्ञा दिली. पितृ आज्ञा म्हणून परशुरामाने आपल्या आईचे शिर धडावेगळे केले. यातील धड हे माहूरगड येथे तर शिर हे चांदवड येथे पडले. त्यामुळेच या दोन्ही ठिकाणी रेणुका मातेचे स्थान आहे. गाभाऱ्यात रेणुका मातेची तांदळा स्वरूपातील स्वयंभू मूर्ती आहे. शेंदूर लावलेल्या शिळेचा भाग म्हणजे देवीचे शिर असून त्याला डोळे, नाक, तोंड आहेत. देवीला नथ व मुकुट घातले जाते. देवीचा मुखवटा सुमारे 2 किलो सोन्यापासून बनवण्यात आला आहे. रेणुका देवीच्या मूर्तीच्या शेजारीच परशुरामाचे स्थान आहे. हे मंदिर आधी गुहेच्या स्वरूपात होते. सध्या जे मंदिराचे भक्कम दगडी बांधकाम दिसते ते अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या कार्यकाळात केल्याची नोंदी आहेत. अहिल्यादेवी रेणुका मातेच्या उपासक होत्या. त्यांचा रंगमहाल म्हणजे आत्ताचा होळकर वाडा या मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावरती आहे. असे सांगितले जाते की या वाड्यातून मंदिरात जाण्यासाठी एक भुयारी मार्ग असून सध्या सुरक्षेच्या कारणास्तव तो बंद आहे. चंद्रेश्वर महादेवाचे मंदिर तामकाडा डोंगरात वसलेले आहे. रेणुका मंदिरापासून ते जवळच आहे. हजारो वर्षापूर्वी गौतम ऋषींनी अहिल्या, इंद्र व चंद्राला शाप दिल्यानंतर चंद्राने या ठिकाणी तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेतले. त्यानंतर स्वतः चंद्राने येथे शिवलिंगाची स्थापना केली होती. तेव्हापासून येथील शिवलिंगाला चंद्रेश्वर व पार्वतीला चंद्रेश्वरी या नावाने ओळखले जाऊ लागले अशी मान्यता आहे. या मंदिराची आख्यायिका अशी की राजा चंद्रसेनची राजधानी तामलिदापूर म्हणजेच आजची चांदवड नगरी होती. राजा चंद्रसेन शिवभक्त होता. चंद्रसेन राजाने शंकर व पार्वतीचा आशीर्वाद मिळवून या ठिकाणी चंद्रेश्वर महादेवाचे मंदिराची स्थापना केली. राजा विक्रमादित्याला शनीची साडेसाती लागल्यानंतर त्याने याच परिसरात तपश्चर्या केली. शनिदेवाने प्रसन्न होऊन राजाला साडेसातीतून मुक्त केले. विक्रम राजाची तपश्चर्या पाहून राजा चंद्रसेनने आपली कन्या चंद्रकला हिचा विवाह राजा विक्रमादित्याशी या चंद्रेश्वर मंदिरात लावून दिला होता.
जमदग्नी ऋषी, रेणुका माता, परशुराम यांच्यासह या धार्मिक पीठावर हजारो वर्षापासून अनेक साधू संत, ऋषीमुनी, राजे महाराजे यांनी तपसाधना केली आहे. मंदिरात श्रावणातील प्रत्येक सोमवारी, महाशिवरात्रीला, कोजागिरी पौर्णिमा, स्वामी दयानंद महाराज पुण्यतिथी हे दिवस मोठ्या उत्साहात साजरे होतात. महाशिवरात्रीला येथे यात्रा भरते. त्यावेळी गावातून पालखी निघते. पालखीत शंकराचा चांदीचा मुखवटा, शेषनाग, दयानंद स्वामींची प्रतिमा व पार्वती मातेचे दागिने ठेवले जातात. प्रत्येक घरासमोर या पालखीची सुवासिनींकडून पूजा केली जाते. श्रावणात 1 लाख बेलाची पाने ओम नमः शिवाय या जपाने शिवलिंगावर वाहिली जातात. विविध तीर्थक्षेत्रावरून आणलेले पाण्याने यावेळी श्रींचा महाअभिषेक केला जातो. श्रावण समाप्तीला येथे सत्यनारायण व महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. मित्रांनो, आपलं चंद्रेश्वर महादेवाचं दर्शन आता झालेलं आहे. आता आपण जात आहोत इच्छापूर्ती गणेश यांचं दर्शन करण्यासाठी. सो व्हिडिओ पूर्ण बघा. ही आपली गाडी आहे, तर आता आपण निघू तिकडे जाण्यासाठी. रेणुका मातेच्या मंदिरापासून काही अंतरावर वडबारे या निसर्ग समृद्ध गावात व डोंगराच्या कुशीत इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे. गणेशाची येथील मूर्ती स्वयंभू असून हा गणेश भाविकांची इच्छापूर्ती करतो अशी गणेश भक्तांची श्रद्धा आहे.
सभामंडप व त्यासमोर असलेल्या गाभाऱ्यातील मोठ्या चौथऱ्यावर गणेशाची मूर्ती स्थापन्न आहे. सभामंडप प्रशस्त असून त्यात एक शुभ्र मुष्काची मूर्ती लाडू घेऊन उभी आहे. संपूर्ण गाभारा सोनेरी पत्र्यावर नक्षीकाम करून सजवलेला दिसतो. येथील गणेश मूर्ती 4 फूट उंच आणि 3 फूट रुंदीची आहे. मूर्तीच्या डाव्या हातात लाडू व गदा, तर उजव्या हातांपैकी एक हात मांडीवर सोडलेला आहे आणि दुसऱ्या हातात परशु आहे. मित्रांनो, आता आपण इच्छापूर्ती गणेश यांचं दर्शन करून आलेलो आहोत. जर तुम्ही मुंबई आग्रा हायवेवरती आलात तर तुम्हाला उजव्या बाजून जर जासाल तुम्ही तर इकडं बघू शकता, वरती चंद्रेश्वर मंदिर आहे महादेवाचं, त्याच्या खालीच रेणुका मंदिर आहे आणि डाव्या बाजूला आलं तर इच्छापूर्ती गणेश. म्हणजे हे तिन्ही तुमचं एका याच्यामध्येच होऊन जाईल.